हॅलो फ्रेंड्स, हाय. आज आपण बघणार आहोत कुळदाची पिठी मालवणी पद्धतीने. मी एक वाटी कुळ कुळदाचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये मी लाल तिखट टाकते. नंतर मी त्याच्यामध्ये हळद टाकणार आहे. नंतर मी मीठ टाकते त्याच्यामध्ये. हे सर्व आपल्याला आधीच टाकायचं आहे पिठामध्ये आणि हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर फोडणी देताना आपल्याला काही नाही टाकायचं आहे, सगळं मी आधीच टाकले पिठामध्ये. आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी टाकायचं आहे त्याच्यामध्ये. पाणी टाकून आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ते एकदम पातळ, त्यात अजून पाणी आपल्याला ॲड करायचं आहे. एकदम पातळ आपल्याला ते त्याचं मिश्रण करायचं आहे. थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे, त्याच्या गाठी नाही झाल्या पाहिजेत, ते तेवढं लक्ष ठेवायचं आहे आपल्याला. कढई गरम करून व्यवस्थित त्याच्यामध्ये आपल्याला तेल ॲड करायचं आहे. आपल्याला आता फोडणी द्यायची आहे. तेल एकदम व्यवस्थित गरम झालं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता ॲड करायचं आहे लसूण. लसूण चांगली चेचून आपल्याला तेलामध्ये टाकायची आहे. चांगली लाल झाली पाहिजे लसूण. त्यामध्ये नंतर राई टाकले आपण. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी कढीपत्ता ॲड करते. नंतर मी त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकले चिरून आणि आपण त्याच्यावरती कांदा टाकूया. कांदा मी ॲड केला आहे आणि व्यवस्थित कांदा पण शिजून द्यायचा आहे आपल्याला. मिरची पण चांगली शिजून द्यायची आहे. छान परतून घ्यायचं आहे ते आपल्याला, व्यवस्थित शिजलं पाहिजे. आणि आपण जे मिश्रण केलं आहे कुळदाच्या पिठीचं ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आपल्याला ह्याच्यामध्ये पा अजिबात मीठ तिखट काहीच नाही टाकायचं आहे, कारण आपण ऑलरेडी त्या मिश्रणमध्ये टाकलं होतं पाण्याच्या ह्याच्यामध्ये. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आता हे तुम्ही पाहताय किती पातळ आहे. आता हळूहळू बघा ते किती घट्ट होते. हे बघा कसं आता पिठी आपली रेडी होते. ते पूर्ण शिजते शिजते तसं ते घट्ट घट्ट होत चाललंय. अजून ते घट्ट होणार आहे, त्याच्यासाठी आपल्याला थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि कंटिन्युअसली ते आपल्याला हलवत राहायचं आहे, नाहीतर त्याच्या गाठी होणार आहेत. एकदा व्यवस्थित हलवून घेतलं ना तर त्याच्या गाठी नाही होणार. आता त्याच्यामध्ये आपण कोकम ॲड करूया. काय काय जण कोकम नाही आवडत तर नाही टाकलं तरी चालेल, पण आंबट थोडीशी छान लागते चवीला. तुम्ही एकदा टाकून बघा. हे बघा किती छान उकळी आले, आपली पिठी रेडी झाले आणि किती छान घट्ट झाले ते. कंटिन्युअसली हलवत बसायचं आहे, कारण त्याच्या मग गाठी नाही होणार. पिठी आणि भात खायला खूप सुंदर लागतं.